नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या मुलाखती, ग्रामीण भागामध्ये काय चालतं, शहरामध्ये काय चालतंय, राजकीय नेते असो, पुढारी असो, खासदार, आमदार कोणी असो, मी तुम्हाला त्यांच्या मुलाखती दाखवतोय. आता लोकसभेची निवडणूक पार पडली, आता विधानसभेच्या निवडणुकीकडे लोकांचं लक्ष लागलेलं आहे. तुळजापूर विधानसभा मतदारसंघ म्हटलं की महाराष्ट्राचं लक्ष त्याच्याकडे आहे. आता ह्या विधानसभामध्ये इच्छुक उमेदवार कोण आहेत, काय आहे, मी तुम्हाला काही उमेदवाराच्या मुलाखती दाखवल्यात. आज पण एका अशाच उमेदवाराची मुलाखत दाखवणार आहे जे किंगमेकर ठरले होते गेल्या निवडणुकीमध्ये. निवडून जे आले उमेदवार ते ह्यांच्यामुळेच आले, पडले ते ह्यांच्यामुळेच पडले, अशी नागरिकाची चर्चा होती. आता नेमकं किंगमेकरची भूमिका म्हणजे काय, त्यांनी काय कुठं वैयक्तिक त्यांचा कोणाचा प्रचार नाही, स्वतः त्यांनी निवडणूक लढवली, असे उमेदवार आहेत आपल्यासोबत. मात्र तत्पूर्वी मी तुम्हाला सांगतो, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 44 लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी छोटी असो मोठी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. चला मूळ विषयाकडे जाऊया. मात्र तुम्ही सुरुवातीला आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज वेगळे विषय, वेगळी चर्चा, वेगळ्या बातम्या बघायला मिळतील. थेट मी आता नळदुर्ग शहरात आहे. आपल्यासोबत अशोक भाऊ जगदाळे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, मला सांगा, आता तुळजापूरकडे सगळं लक्ष लागलं लोकांचं. पवारसाहेबांची सभा झाली, तुमची भूमिका तिथं महत्त्वाची होती. आता लोकसभेमध्ये तुम्ही प्रचारासाठी तुळजापूर शहरामध्ये सभा घेतलेली आहे आणि शरद पवार साहेबसुद्धा आले होते, मुक्कामी सुद्धा थांबले होते, तुम्ही सोबत होतात.
बरोबर.
आता निवडणूक लागली, तुमच्या पण नावाची चर्चा आहे, तुम्ही पण तशी तयारी सुरू केलेली आहे. गेल्या वर्षी तर तुम्ही काय किंगमेकरच होतात, तुमची महत्त्वाची भूमिका, तुम्ही निवडणूक लढवली, पण त्याच्यामुळं खूप काही घडलं होतं. आणि परत तुमचा आता नेमकं काय निर्णय काय आहे? तुम्ही या वेळेस आता विधानसभा येणारी लढवणार आहेत का तुम्ही? तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
सर्वप्रथम आपल्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मी अशोक हरिदास जगदाळे, राहणार नळदुर्ग, तालुका तुळजापूर.
बरं, अच्छा
मी आपल्याला आपल्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की मी ही येणारी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक तर आहेच आहे. मी महाविकास आघाडी म्हणजे माझ्या पक्षाच्या नेत्याला, माझे नेते आदरणीय पवार साहेब आणि माझ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतराव पाटील साहेब यांना विनंती केली आहे की बाबा ही सीट जी आहे ही आपल्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडे सोडून घ्यावं. मी त्यास इच्छुक आहेच आहे. त्याचप्रमाणे मी तयारीला सुद्धा लागलेलो आहे आणि माझ्या पक्षाची पवारसाहेबांची भूमिका सर्व जनमानसामध्ये आणि त्याबरोबर महाविकास आघाडीची भूमिका जनमानसामध्ये घेऊन जाऊन आणि पक्षाने जर मला तिकीट दिले तर मी नक्कीच लढवेन, ह्या अनुषंगाने मी कामाला लागलेलो आहे.
अच्छा. तुम्ही दौरे पण करताय, काही गावाला भेटी पण दिलेली आहेत. लोकांचा काय प्रतिसाद कसा मिळतो लोकांचा?
तुम्हाला सांगतो मुलानी साहेब, मी सुरुवात त्या 72 गावातनं केली, जी ह्या तुळजापूरच्या तालुक्याबरोबर उस्मानाबाद तालुक्यातली गावं जोडलेली गेलेली आहेत. त्या गावामध्ये मी प्रत्येक जागी जातोय, चर्चा करतोय, नागरिकांबरोबर बसतोय, ग्रामस्थांबरोबर बसतोय, शेतकऱ्यांबरोबर वेळ काढतोय. यामध्ये प्रचंड असा लोकांचा <clears throat> प्रतिसाद आहे. लोकांनी जे काही आज जो रोष व्यक्त केला लोकसभेच्या माध्यमातून, तो रोष कायम आहे असं एकंदरीत दिसतं. शेतकरी खरोखर अडचणीत आहे. शेतकऱ्यांना जीवन कसं जगावं हे आज कळेनासं झालेलं आहे, कचाट्यात सापडलेलं आहे. आता ह्या कचाट्यात सापडल्यानंतर लोकांचं जी काय आहे ह्या शासनाविरोधाची जी काही धोरणं राबवलीत गेल्या 5 वर्षामध्ये आणि ह्या 2.5 वर्षामध्ये ज्या प्रकारे सरकार पक्ष फोडण्यात आले, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हे पक्ष फोडलेल्या लोकांना आवडलेले नाही.
लोकांचं पक्षावर फोडाफोडीवर लोक जनता नाराज आहे असं दिसतंय का? कामं केले नाहीत विकासाबद्दल, असं विकासावर नाराज आहेत, नेमकं काय?
नेमकं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर माझं ऑब्झर्वेशन, माझं वैयक्तिक मत आहे, लोकांचा सगळ्यात पहिलं काय झालंय, शेतकऱ्यांची अवस्था खराब आहे आणि त्यामध्ये ह्या महाराष्ट्रातली सुजाण जनता ही एक वैचारिक लेवलला त्याची जडणघडण झालेली आहे. त्यांना कधीही असं आहे ना, तुम्ही वैचारिक पातळीवरती जाऊन राजकारण करा, तुम्ही एक मूलभूत तत्व ठेवून राजकारण केलं पाहिजे. हे ज्या प्रकारे ह्या पक्षाने, जे समोरचा पक्ष आहे, ज्यांनी हे पक्षांतर करून घडवून आणलं, हे लोकांना कोणालाही आवडलेलं नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही शेतकऱ्याची अवस्था. अशा दोन्ही कचाट्यामध्ये हा सगळा विषय गुंतलेला आहे.
बरं.
आणि त्यामुळं लोकांचा रोष प्रचंड आहे, लोकांना बदल पाहिजे. त्यामध्ये ह्या 5 वर्षामध्ये तुळजापूरच्या लोकप्रतिनिधींनी लोकांची केलेली निराशा, त्यामुळं ही जनता विरोधामध्ये आहे आणि ही याही पुढे जसं लोकसभेचं वातावरण आहे तसंच पुढे राहणार आहे.
अच्छा, आता तुम्ही गेल्या वेळेस तर ह्या दोघांच्या पण विरोधात तुम्ही लढला होतात. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी महायुतीकडून भाजपकडून उमेदवारी लढवली, मधुकरराव चव्हाण साहेब सुद्धा होते तुमच्या विरोधात.
हो हो,
आता तुम्ही तर म्हणताय की महाविकास आघाडीकडून उमेदवारी लढवणार आहे.
जी जी,
ही जागा जी आहे तुळजापूर विधानसभेची आत्तापर्यंत काँग्रेसचा गड मानला जातो.
हो,
मधुकरराव चव्हाण तुमच्या विरोधात होते, आता तुम्ही दोघं एकाच महाविकास आघाडीत आहेत असं वाटतंय काय?
हो. नाही, आम्ही दोघं महाविकास आघाडीमध्ये, मी आणि काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये,
अच्छा,
काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीमध्ये.
मग आता चव्हाण साहेब तुम्हाला मदत करतील का?
आता ते आता पक्षासाठी हो नाही नाही, चव्हाण साहेबांनी मला मदत केली पाहिजे.
महत्वाचा प्रश्न आहे.
मनोभावे ते पक्षावर प्रेम करणारे नेते आहेत, त्यांनी पक्षावर प्रेम करणारे आहेत, तर त्यांनी खरोखर ही या महाविकास आघाडीमध्ये जे काही उमेदवारी देतील त्यांचा त्यांनी प्रचार केला पाहिजे आणि करतील अशी आशा बाळगतो.
अच्छा, कधी बोलणं वगैरे काय झालं तुमचं काय?
नाही, आम्ही कार्यक्रमात भेटतो असं वैयक्तिक. मी परवा त्यांचा हॉस्पिटलमधून आल्यानंतर मी त्यांच्याकडे गेलो होतो विचारपूस करण्यासाठी.
अच्छा, भेट.
जाणं येणं आहे, भेटणं आहे.
म्हणजे तुमचं काही नाराजी वगैरे असं काही नाही?
नाही, नाराजी असण्याचं काही कारण नाही माझं काही त्यांचं नाही होतो समोरासमोर.
कारण समोरासमोर होतात तुम्ही.
त्याच्या मागे एक वेगळी पार्श्वभूमी होती.
अच्छा.
ती पार्श्वभूमी होती विधान परिषदेची.
अच्छा.
विधान परिषदेला 2018ला जेव्हा महाविकास आघाडीच्या 700 जागा होत्या आणि भाजपच्या फक्त 700 मतं होती आणि भाजपची फक्त 300 होती. आता 700 मतं असणारा माणूस निवडून यायला पाहिजे होता, जो मी पुरस्कृत यांच्याकडनं महाविकास आघाडीकडनं होतं.
उमेदवार होता. बरोबर.
मग तिथे सुद्धा काही लोकांनी मला दगाफटका केला, समोर बसून बरोबर राहून सुद्धा. आता त्यांचं नाव घेत नाही, सगळ्या उभ्या आमच्या तिन्ही जिल्ह्यामध्ये आणि खास करून आपल्या तुळजापूर आणि ह्या सगळ्या भागामध्ये कोण कोणाला धोका दिलं, कोणाचं काम केलं हे सगळ्यांना माहिती आहे, मला ते सांगायचं नाही. त्या पार्श्वभूमीमधून ती विधानसभा मी लढली होती.
अच्छा.
आणि त्या ह्याच्यामधनं मला कोणाचा पराभव करण्यासाठी मी लढली नव्हती. बघा, प्रत्येकजण आपल्याला कुठेतरी निवडणूक लढून आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करत असतो. आपले कार्यकर्ते असतात, त्यांचा आहे, माझ्या मागे कार्यकर्त्यांचं पाठबळ होतं. 22,000 महिलांना आपण देवदर्शन केलेलं आहे. तर ह्या सगळ्याचा कुठेतरी
तुम्ही निवडणूक लढल्यापासून 5 वर्ष झालं संपर्कात आहेत तुम्ही जनतेच्या. काय कामं केली अशी जनतेची विशेष?
मी तुम्हाला बघा, मी माझे जे कार्य आहेत मी तुम्हाला नम्रपूर्वक सांगू शकतो, आपल्या सर्व प्रेक्षकांना सुद्धा माहितीसाठी मी सांगतो की मी एवढ्या वर्षामध्ये मुलानी साहेब मी सामाजिक कामं एवढी राबवलीत, एवढी राबवलीत की तुम्हाला जर त्याची लिस्ट सांगायची म्हटलं की वेळ पुरणार नाही, पण त्यातले 3-4 कामं सांगतो. जसं आहे पाण्याचा प्रश्न आहे, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या मागे आहे, दवाखान्याचा विषय आहे. मुंबईसारख्या ठिकाणावरनं आपण 5-5 6-6 डॉक्टरांची टीम आणली, ॲम्ब्युलन्सेस आणल्या, प्रत्येक गावात वाडी वस्तीवरती आम्ही जाऊन गोरगरिबांची सेवा करण्याचा प्रयत्न केला. जिथं पाणी कमी होतं पिण्याचं तिथं टँकर पाठवले. बेरोजगारी आपल्या तालुक्यामध्ये प्रचंड आहे, त्या बेरोजगारीमध्ये आपण जास्तीत जास्त रोजगार मेळावे आणले. सगळ्या महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या कंपनी तुळजापूरमध्ये आणल्या, त्या माध्यमातून लोकांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला. कारखाना तुळजाभवानी साखर कारखाना जो बंद अवस्थेमध्ये तो चालवण्याचा प्रयत्न केला, चालवला, योग्य शेतकऱ्यांना भाव दिला, सगळ्यांना ऊसाचे पैसे दिले, कामगारांचे पेमेंट केले. असे कित्येक कामं मी त्या गेल्या 5 वर्षात. सामुदायिक विवाह सोहळा शेकडो, आज जवळपास 6 वर्षापासून आपण सामुदायिक विवाह सोहळतो. कोविड नंतरच्या काळामध्ये जरा त्याला खंड पडला, पण आत्तापर्यंत शेकडो लग्न केले.
लग्न लावलीत लोकांची. हा एक काय ना कुठेतरी माझ्या मागे ह्या सर्वांचा आशीर्वाद असतो, म्हणून आपण पुढे जात असतो.
अच्छा, काय सांगाल आता तुम्ही इथपर्यंत सगळं आणलं हे सगळं आणि निवडणूक लढवायचा तर तुम्ही निश्चय केलेला, निर्णय केलेला आहे. पवार साहेबांची भेट घेतली कधी? ह्या विषयावर काही चर्चा वगैरे कधी झाली का?
नाही, पवार साहेबांना मी वारंवार भेटतो. कधी मुंबई पुण्यात गेल्यानंतर मी साहेबांना नमस्कार घालण्यासाठी तर मी जातच असतो, प्रदेशाध्यक्षांना भेटत असतो, तालुक्याबद्दलची राजकीय परिस्थिती कशी आहे ही अवगत करून देत असतो. आणि साहेबांना मी इच्छुक आहे ही मी विनंती केली. साहेब म्हटले बघू आपण पुढच्या काळामध्ये तिन्ही पक्ष बसून ती सीट कशी सुटते, काय सुटते, कोणाला सुटते, यावरती पुढची
कोणाला सुटेल सीट असं वाटतंय तुम्हाला?
तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली पाहिजे, कारण इथले जी काही जिल्ह्यातली काँग्रेसची जी काही नेते मंडळी आहेत ती काँग्रेसने एवढं मोठं करून ज्या नेते मंडळीला खूप पक्षानं, काँग्रेस पक्षानं खूप दिलं, त्यांनी त्याची जाण न ठेवता, भान न ठेवता पक्षप्रवेश केला. काही काय कारणासाठी केला त्यांना माहिती आहे. त्यामुळं इथे एक पोकळी निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शरद पवार गटाचं चांगलं जाळं आहे, कार्यकर्त्याचं आहे. मी 14पासून जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, बाजार समिती आहेत, अशा सगळ्या निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये मी भाग घेतला आहे. नळदुर्गमधनं मी जनतेतनं नगराध्यक्ष म्हणजे माझ्या घरच्यांना नगराध्यक्ष केलं, सत्ता पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणली. हे सगळी ही जमेची बाजू आहे.
अच्छा, एकंदरीत कसं तुम्ही ह्या 5 वर्षाचे गेले, विकास कामावर समाधानी आहेत का तुम्ही?
नाही, समोरच्या लोकप्रतिनिधींनी घोर निराशा केलेली आहे तुळजापूर आणि सगळ्या 72 गावातल्या लोकांच्या. ते लोकांमधनं आता मला दिसतंय, लोक सांगतायत तुम्ही आज 72 गावामधनं तुम्ही येता, त्या गावामध्ये जे प्रश्न आहेत आज ते प्रामुख्याने ह्या 24 गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. कॅनल आज तुम्हाला निम्न तेरणा जो प्रकल्प आहे गेल्या 25-30 वर्षापासून तो प्रलंबित आहे. कॅनलचं काम झालेलं आहे, त्याच्यात पाणी नाही आहे. त्याच्यापुढे कणगऱ्यासारख्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं बॅरेज बांधण्याचे एक प्रकल्प प्रलंबित आहे. असे आणि तिथं 72 गावामध्ये खास करून जे निदर्शनास आलं, गाव शेतरस्त्यांचे प्रॉब्लेम्स खूप जास्त आहेत. प्रत्येक गावामध्ये शेतरस्ते आहेत. हे प्रॉब्लेम हे जे हे आहेत तिथले प्रॉब्लेम्स आले. ह्या भागामध्ये सुद्धा लोकप्रतिनिधींनी जे काम करायला पाहिजे ते केलेलं दिसत नाही आहे. फक्त पीक विम्याच्या मोठमोठ्या गप्पा मारायचा, मी शेकडो हे आणलं, मी 1000 कोटी आणले, मी 500 कोटी आणले, हे सगळे ही सगळी कागदावरची रक्कम आहे, जनतेपर्यंत काही केलेलं नाही आहे. त्यामुळे जनतेची निराशा झालेली आहे.
अच्छा, विजन काय असणार आहे मग आपलं आता पुढं? तुमचं विजन काय असणार आहे?
विजन माझा असा आहे की बाबा या सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या शेतकऱ्यांची आणि हा तुळजापूर विधानसभा क्षेत्रातल्या सर्व जनतेची सेवा करण्याची खूप मोठी संधी आहे आणि खूप मोठं ओपनिंग आहे, वाव आहे. आज जसं 72 गावामधले मी आपल्याला कामं सांगितले तशी तुळजापूर तालुक्यामध्ये आहेत. कोणत्याही जिल्हा परिषद शाळेला आज आप जाऊन बघितल्यानंतर जी परिस्थिती आहे, ज्यामध्ये 10वीपर्यंतच्या मुलींच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये कुठेही शौचालय नाही चांगली. आज त्या मुली, वयात आलेल्या मुली 4-4 7-7 तास ताटकळत थांबतात, कुठेतरी आडोशाला त्यांना बाथरूमला जायला लागतं. कुठे शिक्षक नाही आहेत, कुठे शाळेला दरवाजा नाही आहे, कुठे बोर्ड नाही आहे. अशी खूप अवस्था दुराने आहे. लोक कॉम्प्युटरच्या ह्या युगामध्ये माझ्या लहान मुलापासून चौथी पाचवीतल्या मुलापासून आपण कॉम्प्युटरचं शिक्षण, चांगल्या प्रतीचं शिक्षण देणं आहे. गाव रस्ते नाही आहेत, शेत रस्ते नाही आहेत, सगळ्या रस्त्याची अवस्था बघा ही आहे. शेतकऱ्यांच्या पिकाची आहेत आणि आज शेतकऱ्यांना जी आज तुळजापूर तालुक्या किंवा ह्या आपल्या पूर्ण भागामध्ये शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे, जिथं शेतकऱ्यांचा समुपदेशन करणं, कसं चांगलं पीक काढणं, पिकाची क्वालिटी वाढवणं आणि आज जर आपण 100% जे 40-60% आपण लागवडीसाठी घालतो ते उत्पन्न कसं वाढवता होईल, पाण्याचं कसं नियोजन केलं जाईल, अशा खूप समस्या आहेत. त्याच्यावरती काम करण्याला खूप मोठा वाव आहे.
अच्छा.
आणि हे पुढे शेतकऱ्यांचा असेल, शिक्षणाचा विषय असेल, बेरोजगारीचा विषय आहे. इथं नळदुर्ग आणि ह्या पूर्ण परिसरामध्ये MIDCसाठी पोषक वातावरण आहे, पाणी आहे, 2-2 3-3 बॅरेजेस आहेत.
अच्छा.
तर अशा परिस्थितीमध्ये युवकांसाठी सुद्धा काम करण्यासाठी मोठी संधी आहे. मी या पुढच्या काळामध्ये जर मला महाविकास आघाडीने तिकीट दिलं किंवा मला ह्या तुळजापूर जनतेने, तुळजापूर तालुका विधानसभा क्षेत्रातल्या जनतेने जर संधी दिली तर नक्कीच मी जीव तोडून काम करेन की जेवढं काम करून एक आदर्श निर्माण करायचा मी प्रयत्न करेन.
किती किती मतं पडले होते गेल्या वेळेस तुम्हाला?
मला काहीतरी 37,000 मतं मी घेतली होती जी.
वंचितकडून लढवलं होतं अच्छा.
त्याच्यामध्ये आणि ही सगळी मतं त्यावेळी मी तिसऱ्या क्रमांकावर गेलो.
अच्छा.
आणि थोडंसं राजकारणामध्ये अपप्रचार झाले. या बाजूला सांगण्यात आले की बाबा ह्या ह्या प्रकारचा उमेदवार आहे, त्या बाजूला सांगण्यात आले की त्या त्या बाजूचा प्रकार असल्यामुळं जी काही माझ्यावर प्रेम करणारी जनता होती, जसं काही 20-22 हजार महिलांचं जे देवदर्शन केलं तर ती मतं होती, आमच्यातली मतं होती, ही सगळी कुठेतरी उराशी बाळगून आपण लढवली. त्यामध्ये एवढ्या मतापर्यंत मी जाऊ शकलो.
आता तुम्ही आमदार झाल्यानंतर पहिलं काम काय करणार तुम्ही?
मी सगळ्यात पहिलं शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत हे शेतकऱ्यांचा प्रश्न पहिलं मार्गी लावण्याचा असेल, वैद्यकीय सेवेचा असेल, शाळांचा प्रश्न असेल, रस्ते आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, शेतरस्त्यांचा प्रश्न आहे. जसं त्या निम्न तेरणाचा जो प्रकल्प आहे तिथं त्या जलसंबंधाच्या घरात बसून तिथे जाऊन आम्ही उपोषण करू, पण ते प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे आहेत, बॅरेजेसचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न मोठ्या ह्याच्यानी पुढे घेऊन जाऊ. आज जोडधंदे नाहीत शेतकऱ्यांना, दुधाचा भाव खाली आलेला आहे. जे 37-38 रुपयाचं दूध आज 25-26 दुधा रुपयावरती येऊन टेकले, ते दुधाचं कसं केलं? ह्या सगळ्यावरती कुठेतरी शेतकऱ्यांची उपजीविकेचं साधन तयार करणं आणि त्यांची उन्नती कशी करता येईल याच्यावरती माझं.
बेरोजगारी कसा आळा घालणार? बेरोजगारीबद्दल काय?
बेरोजगारीबद्दल हे बघा, आपल्यातली बरीचशी जर इथे एखादी MIDC आली किंवा इथली काही उद्योगधंदे आले शासनाच्या माध्यमातून आणायचे, जर MIDC एखादी तयार झाली आणि MIDC इथं आल्यानंतर बरेचसे आमच्या इथले कमीत कमी प्रत्येक गावातले 200-200 400-400 तरुण पुणे मुंबईला आहेत. ते सगळे इथं जर रोजगार उपलब्ध झाला तर इथंच ते राहतील. त्याचबरोबर शेतीमध्ये जो उत्पन्न नसल्यामुळे हे सगळे आज पुण्या मुंबईला जात आहेत.
अच्छा
आज घरामध्ये साधन नाही आहे, शेतमालाला भाव नाही आहे. आज जेवढं येतात ते सगळं शेतीच्या लागवडीमध्येच चाललेलं आहे, घरात काही येत नाही, पर्याय नाही शेतकऱ्यामध्ये. त्यामुळं आत्महत्यासारखे प्रकार आणि ह्या स्थलांतरित जे युवक होत आहेत पुण्या मुंबईला किंवा सोलापूरसारख्या ठिकाणी किंवा इथे, ते कुठेतरी थांबवलं. जे शेतकऱ्यांचे झाल्यानंतर ना ऑटोमॅटिकली सगळे जोडधंदे चालू होतात.
अच्छा.
त्याचप्रमाणे तुळजापूरमधील ह्या नळदुर्ग परिसरामध्ये जवळपास 68 गावं या पोलीस स्टेशनमध्ये आहेत. इथं तालुक्याचं नाही आहे, तालुक्याचं टोक बोळेगाव आहे. त्या बोळेगावपासनं तुळजापूरला यायला कमीत कमी 1.5-2 तास घालावे लागतात. आम्ही विनंती केली आहे महसूल मंत्र्याला किंवा कित्येक वेळा इथे तालुका करा किंवा तालुका होईपर्यंत कमीत कमी इथे तहसील ऑफिस, नोंदणी कार्यालय, इथे जे बाजार समितीचं एक उपसमिती, असं काहीतरी या भागात केल्यानंतर या शेतकऱ्यांना जी जी ती तारांबळ होते तुळजापूरपर्यंत जाण्याची, त्यांचे प्रश्न इथे सुटतील. असे कित्येक प्रश्न आहेत, हे सोडवण्यासाठी आपण या पुढच्या वेळामध्ये मला संधी मिळाली तर मी नक्की प्रयत्न करेन.
अच्छा, पुढं काय भरपूर उमेदवार आहेत इच्छुक
आता उमेदवार इच्छुक तर महाविकास आघाडीमध्ये बघा, इच्छुक असणं काही चुकीचं नाही आहे.
महाविकास आघाडीमध्ये?
प्रत्येकाला घटनेने इच्छुक बनण्याचा अधिकार दिलेला आहे. पण पक्ष ठरवेल की बाबा जर ह्या जातीयवादी पक्षाला जे समोर आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांना पराभूत करण्यासाठी योग्य उमेदवार, मी योग्य आहे असं म्हणत नाही, ते पक्षश्रेष्ठी ठरवतील की बाबा योग्य उमेदवार कोण आहे, समोर त्यांना तोडीस तोड देणारा उमेदवार हे पक्षातले सर्व काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी हे सर्व पक्षातले ज्येष्ठ नेते ठरवतील. ज्यांना जे काय योग्य उमेदवार ठरतील त्याच्यामध्ये ती हे कसं नाही, मी स्वतःला योग्यच म्हणेन, पण योग्य मी आहे की नाही हे पक्षश्रेष्ठी ठरवतील.
अच्छा, काय वाटतं आता तुम्हाला जर संपर्क करायचा असेल कोणाला?
पक्ष संपर्क करण्यासाठी मी फिरतोय. माझे 4-4 नंबर मी सुद्धा सगळे चालू आहेत. आज मी तुम्हाला जर नंबर हवा असेल प्रेक्षकांना तर मी आता सर्वांना देऊ इच्छितो. माझा मोबाईल नंबर आहे 9767 759049.
परत सांगा.
9767 75 90 49.
अच्छा,
आपण कधीही संपर्क साधावा. मी सत्तेत नाही आहे, कुठच्या पक्षाच्या पदावर नाही आहे, पण जे काय असेल मी आपल्या सगळ्या कामाचा पाठपुरावा करून कामं सोडवण्याचा प्रयत्न करणार.
अच्छा, संदेश काय असेल आता तुमचा नागरिकांना, मतदारांना, नागरिकांना, तुमच्या कार्यकर्त्यांना, पक्षातील नेत्यांना, पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना संदेश काय कराल आपण?
मी सर्वांना तुळजापूर तालुक्यातल्या सर्व विधानसभा क्षेत्रातल्या जर 72 गावं झाली आहे, सर्वांना मी नम्रपूर्वक सांगतो की आपण योग्य उमेदवाराच्या पाठी राहा. जो उमेदवार आपल्याला निष्पक्षपणे काम करेल आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहील, सगळ्या महिला बचत गट आहेत, अशा सगळ्यांच्या पाठी कुठंतरी उभा राहील असा योग्य उमेदवार आपण सर्वांनी निवडावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
बघा, तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अशोकभाऊ जगदाळे ते महाविकास आघाडीकडून आता येणारी विधानसभा जे आहे ते लढवणार आहेत. आमदारकीचं इलेक्शन लागणार आहे, निवडणूक लागणार आहे विधानसभेची आणि त्याच्यासाठी ते महाविकास आघाडीकडून, राष्ट्रवादीकडून, शरद पवार गटाकडून ते प्रयत्न करतात. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांची भूमिका अतिशय चांगली होती आणि तुळजापूर या ठिकाणी सभा झाली आणि त्या सभेमध्ये सुद्धा शरद पवार साहेबाच्या सोबत होते आणि ते जवळ मानलं जातं त्यांना. असेच एक आपल्यासोबत आज अशोकभाऊ जगदाळे होते. त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली, त्यांचं विजन काय आहे आणि निवडणुकीबद्दल आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीबद्दल त्यांचं काय मत आहे, ते इच्छुक आहेत. आता पक्ष ज्यांना आता हे जे विधानसभेची निवडणूक आहे तुळजापूर विधानसभेची, ती जागा कोणाला सुटते यावर अवलंबून आहे. मात्र महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी दंड थोपटलेले आहेत. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, नळदुर्ग, तुळजापूर, उस्मानाबाद, धाराशिव.
नमस्कार.